शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर संघटिका मीनलताई दास यांच्या नेतृत्वाखाली आज प्रभाग क्रमांक वीस व एकवीससाठी शबाना मोहसिन शेख यांची उपशहर संघटिका म्हणून नियुक्ती करण्यात आली व त्यावेळी ठाकरे गटाचे महिला शहर संघटिका मीनलताई दास म्हणाले, तुमचा काम खूप चांगलं आहे आणि तुम्ही गेल्या निवडणूक काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे, म्हणून आम्ही सर्व वरिष्ठ नेते चर्चा करून आपल्याला एवढी मोठी जबाबदारी सोपवली आहे. यावेळी नूतन उपशहर संघटिका शबाना शेख यांनी विश्वास व्यक्त केला की माझ्यावरती जी जबाबदारी सोपवली आहे हे उत्कृष्टपणे पार पाडेल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा नाव अजून उज्ज्वल करेल. शिवसेना पक्षाच्या माध्यमातून जनसामान्यांचा गंभीर समस्या सोडविण्याच्या प्रयत्न गंभीर समस्या सोडविण्याचा प्रयत्न करेन, असा विश्वास शबाना शेख यांनी व्यक्त केला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महिला शहर संघटिका मीनलताई दास व नूतन महिला व नूतन महिला उपशहर संघटिका शबाना शेख आणि बहुसंख्य आणि बहुसंख्यांमध्ये.